नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाची एकदम सोप्या पद्धतीने तव्यावर घरच्या घरी तंदुरी रोटी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे आणि खायलासुद्धा तेवढी टेस्टी लागते. आणि इथे बघू शकता रोटी आपली एकदम मस्त झाली आहे, एकदम हॉटेलला जशी मिळते तशीच दिसत आहे. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे तंदुरी रोटी बनवण्यासाठी दोन कप एवढं गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. नंतर याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि किंचित इथं सोडा घातला आहे. पाव पाव चमच्यापेक्षा ही कमी घेतला आहे, चिमूटभर घातला तरी चालेल. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आहे. आता इथे एक पळीभर तेल घातलं आहे. साधारण पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे हे तेल असेल आणि तेल हे गव्हाच्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला याच्यात चार चमचे दही घालायचं आहे. दही याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. तर इथे मी पीठ मळून घेतलं आहे. मी जेवढं प्रमाण घेतलं आहे याच्यामध्ये सहा तंदुरी रोटी बनवून तयार होतात. तर मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठाचीच बनवत आहोत. तर इथे असं दाबून दाबून पीठ छान व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता हे झाकण ठेवून पंधरा मिनिटे साईडला ठेवायचं आहे. तर बघू शकता एकदम घट्टही नाही आणि एकदम सॉफ्टही नाही, या पद्धतीचं हे पीठ आपलं भिजवून झालं आहे. पंधरा मिनिटे साईडला ठेवायचं आहे. ही तंदुरी रोटी आपण तव्यावरच बनवणार आहोत. पंधरा मिनिटानंतर पीठ आपलं छान भिजलं आहे. याचे मी आता छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. तर सहा तंदुरी रोटी याच्यात बनवून तयार होतात. कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत ही गव्हाची तंदुरी रोटी खायला खूप छान लागते आणि मैदा न वापरता बनवल्यामुळे तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे आपण आता रोटी लाटून घेऊया. थोडंसं मी पीठ लावलं आहे आणि ही रोटी एकाच साईडने लाटायची आहे, पलटी करून दुसऱ्या साईडने लाटायची नाही आणि चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे. तर इथे बघू शकता मी केवढी जाड लाटली आहे. तर अशी पलटी करून लाटायची नाही, ज्या साईडने तुम्ही लाटायला सुरुवात केली आहे त्या साईडने आपल्याला फक्त ही रोटी लाटून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथे लाटून झालं आहे. आता आपल्याला याला पाणी लावायचं आहे आणि तुम्ही इथे जाडी बघू शकता, चपातीपेक्षा थोडी जाड ठेवली आहे. साईडला मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. आता याला वरून पाणी लावायचं आहे. तंदुरी रोटी तव्याला चिटकावी यासाठी अशा पद्धतीने व्यवस्थित पाणी लावायचं आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅस मीडियम सॉरी स्लो एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि रोटी याच्यावरती टाकायची आहे. आणि बघू शकता लगेच या पद्धतीने बबल्स वरती यायला सुरुवात होते. थोडेसे बबल्स वरती आले की तवा आपल्याला पलटी करायचा आहे आणि अशा पद्धतीने तवा थोडासा फिरवत फिरवत रोटी भाजायची आहे. दोन मिनिटं या पद्धतीने फिरवल्यानंतर रोटी तव्यातून साईडला बाहेर निघते आणि नंतर या पद्धतीने गॅसवर भाजून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असा स्मोकी फ्लेवर याला येतो. तर बघू शकता इथे आपली रोटी व्यवस्थित भाजून झाली आहे. तुम्ही याला तूप किंवा बटर लावून खाऊ शकता. तर या साईडने थोडीशी कच्ची आहे तर मी व्यवस्थित भाजून घेते. तर आता तुम्ही बघू शकता एकदम छान खरपूस अशी ही रोटी आपली भाजली आहे. एकदम हॉटेलसारखी दिसत आहे, ओळखायला सुद्धा येणार नाही की गव्हाची आहे का मैद्याची. अशाच पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा आता लाटून घेते. नंतर याला पाणी लावायचं आहे आणि तवा व्यवस्थित गरम झाल्यावर कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता लगेचच याला असं बबल्स यायला सुरुवात होते आणि तवा फिरवून या पद्धतीने व्यवस्थित रोटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता वरून एकदम खरपूस अशी भाजली जाते. भाजून झाल्यानंतर इथे मी याला तूप लावत आहे, तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व तंदुरी रोटी बनवून घेते. तर ही तर बघू शकता तुम्ही एकदम टम फुलली आहे आणि खालूनसुद्धा एकदम खरपूस अशी झाली आहे. तर इथे मी यासोबत खाण्यासाठी पनीरची भाजी बनवली आहे आणि रोटी तुम्ही बघू शकता एकदम छान खरपूस अशी आपली भाजली गेली आहे. तर खायला खूप टेस्टी लागते. तर कधीतरी अशा पद्धतीने गव्हाची तंदुरी रोटी घरच्या घरी तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आणि भाजी जरी नसेल तरी तूप लावून अशी अशीसुद्धा खायला खूप छान लागते. एकदम खरपूस अशी भाजली गेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.